शिवसेनेचं नाव आणि चिन्ह सध्या Eknath Shinde यांच्याकडे असलं तरी शिवसेना कुणाची याचा फैसला अजूनही कोर्टात प्रलंबित आहे. या प्रकरणात कोर्टाकडून तारीख पे तारीख सध्या देण्यात येते. विधानसभा निवडणूक गेली, लोकसभा निवडणूक गेली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी तरी हा फैसला एकदाचा होऊन जावा अशी मागणी सध्या उद्धव ठाकरे करताना दिसतायत. त्यामुळे या प्रकरणामध्ये सध्या कुठले महत्त्वाचे अपडेट समोर आले तेच जाणून घेऊयात. ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी उद्धव ठाकरेंच्या वतीने आज Justice Suryakant यांच्या समोर या प्रकरणाचा उल्लेख केला होता. तुम्ही आम्हाला एक तारीख द्या अशी मागणी यावेळी त्यांनी केली. यावेळी या प्रकरणाची लवकर सुनावणी होणं शक्य नाही असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी ठाकरेंच्या वकिलांना म्हटलं. सुप्रीम कोर्टाने 20 ऑगस्ट ही तारीख सुनावणीसाठी दिली होती, पण आता 20 तारखेला सुद्धा ही सुनावणी पार पडणार नाहीये. त्याचं कारण म्हणजेच राष्ट्रपतींच्या प्रकरणावर घटनापीठाच्या सुनावणीला 19 ऑगस्ट पासून सुरुवात होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे देखील या घटनापीठाचा भाग असणार आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत हेच या सत्ता संघर्षावर निकाल देणार आहेत. त्यामुळे या प्रकरणाची तारीख सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. वकील असीम सरोदे यांनी या प्रकरणामध्ये एक्सवर पोस्ट करत काय म्हटलंय तेही पहा. मूळ शिवसेना आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण कुणाचं याबाबतची सुनावणी 23 ऑगस्ट नंतरच घेणार असं सर्वोच्च न्यायालयातील Justice Suryakant यांनी आज स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यातर्फे आज पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये विनंती करण्यात आलेली होती की पक्षचिन्हाबाबत तातडीने सुनावणी घ्यावी, परंतु 19 ऑगस्ट पासून घटनापीठासमोर राष्ट्रपतींच्या अधिकारांबाबतचं प्रकरण सुनावणीसाठी घेणार असल्याने आणि पक्षचिन्ह याचिकेत सखोल विचार करायचा असल्याने तातडीची सुनावणी घेण्यात येऊ शकत नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. संविधानिक फसवणूक केलेल्या Eknath Shinde गटाचं राजकीय मरण काही दिवस पुढे ढकललं गेलं इतकंच असं ट्विट करत वकील असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. आता Eknath शिंदेंनी 40 आमदारांना सोबत घेऊन बंड केलं होतं. शिंदेंची शिवसेना याला उठाव म्हणत असली तरी सुद्धा यानंतर शिंदेंच्या आमदारांना गद्दार म्हणून संबोधलं गेलं, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. शिवसेना पक्षावर Eknath शिंदेंनी त्यानंतर दावा केला. यानंतर कशा प्रकारे हे प्रकरण वळण घेत गेलं हे सुद्धा ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा पाहूयात. 20 फेब्रुवारी 2023 ला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला. 11 मे 2023 ला सुप्रीम कोर्टाचा आमदार अपात्र संदर्भातला निकाल आला. यावेळी शिंदे सरकार बचावलं. सुप्रीम कोर्टाने त्यानंतर शिंदे गटाच्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला. 10 जानेवारी 2024 ला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्ष शिंदे गटाला देताना कुणीही आमदार अपात्र नसल्याचा निर्णय घेतला.
याच निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे Supreme Court त गेले. सुनावण्या अनेक झाल्या, पण उद्धव ठाकरेंना मिळाली फक्त पुढची तारीख. Supreme Court ने आता हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा यासाठी उद्धव ठाकरे आता आग्रह धरतायत. त्याचं कारण आहे मुंबई महापालिकेच्या निवडणुका. मुंबई महापालिकेची निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढाई असणार आहे. याआधीच पक्ष आणि सुनावणीचा निर्णय व्हावा यासाठी उद्धव ठाकरे आता प्रयत्न करतात, परंतु Supreme Court ने ठाकरेंना हे साफ सांगून टाकलंय की तात्काळ सुनावणी घेता येणार नाही. महाराष्ट्रात सत्ता संघर्षावरून ही लढाई सुरू असताना दुसरीकडे एक तेलंगणातील बंडखोर आमदारांवरून आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात Supreme Court ने एक केलेली टिप्पणी सुद्धा चर्चेचा विषय बनलेली आहे. पक्ष बदलणाऱ्या आमदारांच्या अपात्रतेवर Supreme Court ने एक महत्त्वाची टिप्पणी केली होती. मूळ राजकीय पक्षाशी बंडखोरी करणाऱ्यांना वेळीच रोखलं नाही तर लोकशाहीचं नुकसान होईल, अशी टिप्पणी यावेळी Supreme Court ने केलेली होती. एकीकडे आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात Supreme Court ने टिप्पणी केली असताना महाराष्ट्रामध्ये जो काही सध्या सत्ता संघर्ष सुरू आहे त्याचा निकाल कधी लागणार हा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून विचारला जातोय. त्यामुळे आता Supreme Court सुनावणीसाठी कोणती तारीख जाहीर करतं, महापालिका निवडणुकांआधी हा फैसला होतो का, पक्ष आणि चिन्ह ठाकरेंना पुन्हा मिळू शकेल का, एकनाथ शिंदेंना महापालिकेआधी धक्का बसेल का, प्रश्न अनेक आहेत. पण Supreme Court निकाल या प्रकरणाचा आता कधी देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.